आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून आज घेणार शपथ. देशाच्या साखर उत्पादनात 18.35 शतांश टक्के वाढ. MAHARASHTRAत सर्वाधिक उत्पादन. उत्तर प्रदेशातल्या एटा जिल्ह्यातलं पाटणा पक्षी अभयारण्य आणि गुजरातमधल्या कच्छ जिल्ह्यातलं छारी-धांड यांना रामसर स्थळांचा दर्जा बहाल. आणि भारत न्यूझीलंड ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला शेवटचा सामना आज तिरुअनंतपुरम इथं रंगणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची बैठक आज MUMBAIत झाली. अजित पवार यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या विधिमंडळ पक्षनेतेपदी खासदार सुनेत्रा पवार यांची निवड एकमतानं झाली. दिलीप वळसे पाटील यांनी सुनेत्रा पवार यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर छगन भुजबळ यांनी त्याला अनुमोदन दिलं. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार आज शपथ घेतील. संध्याकाळी 5 वाजता MAHARASHTRA लोकभवन इथं शपथविधी होणार आहे. तत्पूर्वी सुनेत्रा पवार यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आहे. या घडामोडींमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चेवर पडदा पडला आहे. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याचा निर्णय घाई गडबडीनं होत असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांची बैठक आज बारामती इथं होत आहे. अजित पवार यांच्या जागी सुनेत्रा पवार यांना विधिमंडळ पक्षनेतेपद आणि उपमुख्यमंत्रीपद मिळावं हा पूर्णपणे राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचा निर्णय असून भाजप केवळ युतीधर्म म्हणून त्याला पाठिंबा देत असल्याचं भाजप नेते नवनाथ बन यांनी वृत्तसंस्थेला सांगितलं. MAHARASHTRAत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं आज MUMBAIत विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली आहे. त्यात विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होईल अशी माहिती पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी दिली. विधिमंडळ नेतेपदासाठी दिवंगत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांचं विलिनीकरण करण्याच्या पर्यायाची चर्चाही सुरू आहे.
राज्यातल्या साखर उत्पादनात यंदाच्या हंगामात 42 टक्क्यांनी वाढ झाली असून MAHARASHTRA देशातलं साखर उत्पादनातलं अग्रणी राज्य ठरलं आहे. राज्यात 2025-26 या चालू हंगामात 31 जानेवारीपर्यंत 78,70,000 टन साखरेचं उत्पादन झाल्याची माहिती भारतीय साखर आणि जैव ऊर्जा उत्पादक संघटनेनं दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर कारखान्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. राज्यात सध्या 206 साखर कारखाने आहेत, तर गेल्या वर्षी ही संख्या 190 होती. देशाचं साखर उत्पादन चालू हंगामात 18.35 टक्क्यांनी वाढून 1 कोटी 95 लाख टनांवर पोहोचलं आहे. गेल्या हंगामातलं उत्पादन 1 कोटी 60 लाख टन इतकं होतं. ऑक्टोबर ते सप्टेंबर साखरेचा हंगाम असतो. देशात 515 साखर कारखाने आहेत. मागील वर्षी ही संख्या 501 होती. उत्तर प्रदेश हे 55,10,000 टन साखर उत्पादित करून देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं साखर उत्पादक राज्य ठरलं. तिसऱ्या क्रमांकावर कर्नाटक असून तिथं यंदा साखर उत्पादन 15 टक्क्यांनी वाढलं आहे. देशभरात 25 कोटींहून अधिक मृदा आरोग्य कार्डाचं वाटप शेतकऱ्यांना करण्यात आलं आहे. कृषी मंत्रालयानं आज ही माहिती दिली. अनेक कारणांमुळे मातीतल्या पोषक तत्वाच्या पातळीत घट होत आहे. त्यावर उपाययोजना म्हणून सरकारनं 2015मध्ये मृदा आरोग्य कार्ड योजना सुरू केली. गेल्या वर्षी जुलैपर्यंत या योजनेअंतर्गत 93 हजारांहून अधिक शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम, 60 लाखांहून अधिक थेट प्रात्यक्षिकं आणि हजारो जनजागृती मोहिमा राबवण्यात आल्या. मृदा आरोग्य कार्ड दर 2 वर्षांनी जारी केली जातात. त्याद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या मातीतली पोषक तत्वांची स्थिती आणि भौतिक रासायनिक परिस्थितीची व्यापक माहिती दिली जाते. जळगाव महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी प्रत्येकी 6 असे 12 अर्ज भाजपनं भरले आहेत. शिवसेनेकडूनही दोन्ही पदांसाठी प्रत्येकी 2 असे 4 अर्ज आले आहेत. जळगाव महापालिकेची विशेष महासभा 6 फेब्रुवारीला होत आहे. या सभेत महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होईल. जळगाव महापालिका निवडणुकीत भाजपनं सर्वाधिक 46 तर शिवसेनेनं 22 जागा मिळवल्या आहेत. अपक्षांच्या पाठिंब्यानंतर महायुतीचं संख्याबळ 70 झालं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
देशामध्ये आणखी दोन नव्या पाणथळ जागांना रामसर स्थळांचा दर्जा मिळाल्याची घोषणा पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी केली आहे. उत्तर प्रदेशातल्या एटा जिल्ह्यातलं पाटणा पक्षी अभयारण्य आणि गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात छारीधांड ही ठिकाणं रामसर क्षेत्रात समाविष्ट झाली आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचं रामसर क्षेत्र 276 टक्क्यांवरून अधिक विस्तारलं आहे. 2014मध्ये अशा पाणथळ जागा केवळ 26 होत्या, त्यात वाढ झाली असून आता ही संख्या 98पर्यंत पोहोचल्याचं यादव यांनी म्हटलं आहे. 1971मध्ये इराणमधल्या रामसर इथं झालेल्या पाणथळ जागांच्या करारात 1 फेब्रुवारी 1982पासून भारत सहभागी देश आहे. पाटणा पक्षी अभयारण्य आणि छारीधांडचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. भारत युरोप महासंघातल्या मुक्त व्यापार करारामुळे युरोपियन देशांना होणारी भारताची निर्यात 5 वर्षात दुप्पट होऊ शकते, असा विश्वास वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी आपल्या समाजमाध्यमांवर व्यक्त केला आहे. उद्योजक, सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योजक, स्टार्टअप्स यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. भारतीय पोलीस सेवेतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना केंद्र सरकारची 2 वर्ष सेवा अनिवार्य करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक आणि उपमहानिरीक्षक पदासाठी अर्हताप्राप्त अधिकाऱ्यांना हा नियम लागू होईल, असं केंद्रीय गृहमंत्रालयानं यासंदर्भात सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. 2011च्या तुकडीपासून हा नियम लागू होईल. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आज तिरुअनंतपुरम इथं होणार आहे. सायंकाळी 7 वाजता सामना सुरू होणार आहे. भारतानं यापूर्वीच या मालिकेत विजयी आघाडी घेतली आहे. यानंतर 7 फेब्रुवारीपासून ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेला सुरुवात होणार आहे. MUMBAI आणि दिल्ली यांच्यात MUMBAIतल्या शरद पवार स्टेडियममध्ये सुरू असलेल्या रणजी करंडक सामन्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी दिल्लीनं दुसऱ्या डावात चहापानापर्यंत 3 बाद 121 धावा केल्या आहेत. सध्या दिल्लीकडे 25 धावांची आघाडी आहे. तत्पूर्वी MUMBAIनं पहिल्या डावात 317 धावांपर्यंत मजल मारून दिल्लीवर 96 धावांची आघाडी घेतली. दिल्लीनं पहिल्या डावात 221 धावा केल्या होत्या.
वडोदरा इथं उद्या खेळल्या जाणाऱ्या महिला प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांच्या शेवटच्या साखळी सामन्यात दिल्ली कॅपिटल्सचं भवितव्य ठरणार आहे. युपी वॉरियर्स विरुद्ध हा सामना होणार असून दिल्ली कॅपिटल्सचा संघ जिंकला तर त्यांना थेट गुजरात जायंट्स विरुद्ध एलिमिनेटरमध्ये पाठवलं जाणार आहे, ज्यामध्ये 8 गुण असतील आणि ते लीगमध्ये तिसऱ्या स्थानावर राहतील. तसंच गतविजेत्या MUMBAI इंडियन्सला धावांच्या यादीतून बाहेर काढतील. दुसरीकडे शेवटच्या स्थानावर असलेल्या युपी वॉरियर्स विजयी झाले तर MUMBAI साठी दारं खुली होतील. अशा परिस्थितीत या तिन्ही संघांचे समान 6 गुण असतील आणि नेट रन रेट अंतिम फेरीत स्थान मिळवण्यासाठी एलिमिनेटरमध्ये गुजरात जायंट्सचा सामना कोणाशी होईल हे ठरेल. तिन्ही संघांपैकी वॉरियर्सचा सर्वात वाईट नेट रन रेट असून MUMBAI इंडियन्सचा सर्वोत्तम नेट रन रेट आहे. उद्या संध्याकाळी 7:30 वाजता सामना सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून आज घेणार शपथ. देशाच्या साखर उत्पादनात 18.35% वाढ. MAHARASHTRAत सर्वाधिक उत्पादन. उत्तर प्रदेशातल्या एटा जिल्ह्यातलं पाटणा पक्षी अभयारण्य आणि गुजरातमधल्या कच्छ जिल्ह्यातलं छारीधाण यांना रामसर स्थळांचा दर्जा बहाल. आणि भारत न्यूझीलंड ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला शेवटचा सामना आज तिरुअनंतपुरम इथं रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.